कबीरगंज अभ्यासिकेचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते भूमिपूजन. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील संपूर्ण रस्ते, गटारी, मूलभूत सोयी सुविधासाठी आमदार डॉक्टर फारुख शाह हे प्रयत्नशील असून त्याला आजपर्यंत यश आले आहे. तसेच शहराच्या विकासाबरोबर विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी शहरात एकूण चार ठिकाणी अभ्यासिका होत असून शहरातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांना तोंड देण्यासाठी व अभ्यास करून स्पर्धा परीक्षांना बसविण्यासाठी हे अभ्यासिका महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहेत, निभावणार आहे. धुळे शहरात एकूण चार ठिकाणी महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास कामा योजना अंतर्गत अभ्यासिका होणार असून त्यात विटाभट्टी, देवपूर, साक्री रोड, कबीरगंज तसेच जिरेनगर या ठिकाणी सदर अभ्यासिका होणार असून मुस्लिम वसाहतींमध्ये देखील लहान घरे नादारीची परिस्थितीमुळे या मुलांचे शिक्षण शैक्षणिक प्रगती खुंटते. ही बाब लक्षात घेऊन आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी प्रभाग क्रमांक तीन विटाभट्टी आणि कबीरगंज या ठिकाणी अभ्यासिका प्रस्तावित केली होती. त्यापैकी कबीरगंज सर्वे नंबर चारशे तीन जुन्या अबिबी शाळेजवळ पंचवीस लक्ष रुपये खर्चातून अभ्यासिका बांधणे या कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर सरफराज अन्सारी, माजी नगरसेवक साजिद साई, डॉक्टर दीपश्री नाईक, इक्बाल शहा, निजाम सय्यद, हारून खाटीक, आसिफ शहा, शाहिद शहा, सुलेमान मलिक, हालिम शमशुद्दीन, नाजिम शेख, ॲडव्होकेट जुबेर अन्सारी, बबलू अन्सारी, लल्ल्या अन्सारी, युनुस शेख, जावेद खाटीक, मुस्ताक शेख, रियाज शाह, सऊद आलम, मुक्ती कमर, सलमान खान, अबरार शहा, मलेका खाटीक, अकेला आकिब अली, शब्बीर अली, शाबाद खाटीक, रिजवान अन्सारी, तौकीर रजा, फकीरा बागवान, अफसर शहा, इंजिनियर व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ये जो बच्चे इनके लिए मुझे आज ये बोलना है, जो घर बैठे अपने माँ बाप है, इन्होंने बोल देना शंभर टक्के पुलिस भर्ती गवर्नमेंट ने रात को जाहिर करी ली है और इतर इतर जो खाता है उसमें पचास टक्के। तो अपनी जो बच्चियां है और जो लड़के है बारहवीं पास, इनके लिए सुवर्ण चांस मिलेला है। अल्लाह अकबर बोल के कि बच्चों को ये तालीम दो कि अपने घर के एक एक बच्चे तो भी पुलिस होने को होना। जो माहौल ऐसा चल रहा कि ये हिंदू मुस्लिम एकता का मिसाल हो जाएगा कि जो मुसलमान बच्चे भर्ती होंगे, ये मुसलमान बच्चे भर्ती होने से अपनी शान बढ़ेगी। और अल्हम्दुलिल्लाह ये अपने मेरे घर के पास उन्नीस नंबर में अभी शंभर लाख रुपए का जो प्ले ग्राउंड चल रहा, उसमें कबड्डी आएंगी, क्रिकेट आएगा और टर्फ आएगा। जो तुम सौ रुपए ताश के देते, छह सौ रुपए देते, वहां फ्री रहेगा। और साठ बाय सौ का टर्फ बनने वाला है, कम से कम उसकी लागत है पच्चीस लाख। ऐसा टर्फ बनना है, पूरा किट आमदार साहब देने वाले और डे नाइट को।
कबीरगंज येथे एका अभ्यासिकेचे शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
ह्या कामासाठी ह्या परिसरातील आमचे जे कार्यकर्ते सौद आलम तसेच शाहिद सर, आमिर पठाण, साजिद साई आणि ह्या वार्डातील नगरसेवक सरफराज अन्सारी आणि इतर कार्यकर्त्यांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी ह्या कामासाठी पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, माजी नगरसेवक साजिद साई, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, मलायका मॅडम आणि ह्या परिसरातील अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत उपस्थित आहेत.
भैया, एक तुम्ही पण येतात.
हे बघा, जिथे गरज होती अतिक्रमण काढायची ते आम्ही पण काढलेलं आहे आणि म्हणजे जे गोरगरीब लोक आहेत त्यांना बेघर करायचा हे आम्हाला काही जमत नाही. जे रोड आहे आम्ही रुंद केलेले आहे, आपण ब-, ब-, बघितलं असेल आग्रा रोडवर किती ट्रॅफिक जाम होता, तिथे पण आम्ही अतिक्रमण काढला. अजमेरा नगर भागात अतिक्रमण काढला. जिथे गरज होती तिथे आम्ही अतिक्रमण काढलेलं आहे. आता हे बघा, पहिले तर कसं आहे ते माजी आमदार अनिल गोटे त्यांना विकासाची काही घेणं देणं नाही, फक्त ते मागे पण पंधरा वर्ष फक्त ते पांझरा नदीच्या पात्रात ते, ते खेळले आणि लोकांना मूलभूत सोयी सुविधा पुरवणे हे एका आमदाराचा आणि महानगरपालिका प्रशासनाचा कर्तव्य असतो, ते त्यांना माहीत नाही. आता आपण बघा, जेवढे नवीन वसाहती झालेल्या आहेत तिथे रस्ते नाही, गटारी नाही, लोकांना येण्या जाण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत होता. कोणी याकडे लक्ष दिलेलं नाही. सगळ्यांनी या, अ, सगळं सर्व बाबींवर दुर्लक्ष केला आणि त्यामुळे आता मला पूर्ण शहराचा विकास कसा करायचा त्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. आणि रस्ते गटार तर ठीक आहे, त्या त्याचबरोबर मी आता एक महिलांसाठी एक मोठा उद्यान, अ, सुरू केले आहे. येत्या पंधरा दिवसात त्याचा लोकार्पण आम्ही करणार आहोत. त्याच धर्तीवर जे आमचे तरुण मुले आहेत त्यांना खेळण्यासाठी एक कोटी रुपये खर्चून एक प्लेग्राऊंडचा, अ, आम्ही निर्माण केलेला आहे. त्याच धर्तीवर श-, संपूर्ण स-, शहरात आम्ही चार ठिकाणी जे गोरगरीब, अ, विद्यार्थी आहे त्यांना, अ, शिक्षण, त्यांना अभ्यासासाठी जागा नव्हती, आम्ही चार ठिकाणी अभ्यासिका सुद्धा तयार केलेले आहे.